नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता अर्णव हा ईश्वरीला तिच्या हातामध्ये एक चावी देतो आणि तिला डोळे बंद करून तो तिला पुढचे स्वप्न पाहण्यास तयार करतो. आणि ही चावी आहे ही तुझ्या शंभराव्या क्लाउड किचनची चावी आहे आणि असं फील कर की तुझी ही चावी आणि तुझे हे भरपूर असे ब्रांचेस ओपन झालेले आहेत. Just feel this Miss Indore की तुझे आता भरपूर सारे ब्रांचेस मुंबईमध्ये सगळीकडे ओपन झालेले आहेत आणि सगळीकडे फक्त ईश्वरी स्वीट्स याच एका नावाची चर्चा सुरू आहे आणि त्यामुळे तुला खूप तू मोठी बिझनेसमन झाली आहेस. आणि ह्या सगळ्यातच आता तू एक गोष्ट विचार कर की इतके सगळे ब्रांचेस तुझे ओपन आहेत आणि तू सक्सेसफुल झाली आहेस. आता हेच झाल्यानंतर ईश्वरी तो विचार करते आणि पटकन डोळे उघडते आणि तिच्या डोळ्यात त्यावेळेला अगदी आनंदाने पाणी आलेलं असतं, कारण अर्णवने जे स्वप्न दाखवलेलं असतं ते ईश्वरीला अगदी डोळे बंद करून सत्यात उतरल्यासारखंच वाटत असतं आणि म्हणून ती खूप आनंदाने त्याच्याकडे बघत असते आणि तोही तिच्याकडे अगदी खुश होऊन बघतो. आणि ईश्वरी ही हसत हसतच आता अर्णवकडे बघत असते, कारण तिला माहीत असतं की हे सगळं जे काही स्वप्न आहे ते लवकरच आपण पूर्ण करू, कारण अर्णवने तिला जगण्यासाठी आणि स्वतःचे स्वप्न जिंकण्यासाठी बळ दिलेलं असतं. त्यामुळे ती खूप आनंदाने अर्णवकडे आता बघतच राहिलेली असते. आणि त्याच वेळेला अर्णव देखील ईश्वरीकडे बघतो, कारण त्यालाही माहिती असतं की हे जे काही आहे ते ईश्वरी नक्कीच करू शकते. त्यावेळेला मग आता अर्णव ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर, तू सगळं फील केलंस, कसं वाटलं तुला? तेव्हा ती आता हसायला लागते आणि म्हणते की सर मला खूप छान वाटलं, खूप बढिया असं म्हणून ती आता त्याच्याकडे बघून हसायला लागते. आणि अर्णव पण ईश्वरीचा आनंद पाहून खूप हसत असतो. आणि ईश्वरी अर्णव दिलेली ती चावी असते ती स्वतः अगदी स्वतःच्या उराशी कवटाळते आणि अर्णव म्हणतो की ही चावी अगदी जपून ठेव, तुझ्या पुढे जे काही सक्सेस हाताला लागणार आहे ना त्याचीच ही चावी आहे असं समज. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आता सगळेजण निघालेले असतात. ईश्वरी आणि नमू छानपैकी साड्या नेसून ओपनिंगसाठी तयार होतात आणि रिक्षा थांबवून पहिले नमू बसते आणि नंतर ईश्वरी ही तिच्या हातातली पिशवी आतमध्ये ठेवते आणि विचार करतच तिथे उभी राहते. आणि मनातच तिला असं वाटत असतं की अर्णव सर, ती विचार करते की अर्णव सर जर आजच्या या माझ्या बिझनेसच्या ओपनिंगला आले असते तर किती बरं झालं असतं ना. मला खरंच असं वाटतं की अर्णव सर यायला हवेत असं मनापासून तिला अगदी वाटत असतं. आणि त्याच वेळेला इथे आता अर्णव देखील घरातून निघालेला असतो. आकाश आणि अर्णव दोघंजणही गाडीत बसतात, परंतु अर्णवला पण मनातून ईश्वरीच्या घरी जाऊ शकत नाहीये, पूजेसाठी तिच्याकडे थांबू शकत नाही याचं खूप गिल्ट असतं. आणि त्याच वेळेला इथे आता ईश्वरी ही बाहेरच उभी असताना नमू तिला म्हणते की अगं इशू, कसली वाट बघतेस तुला, चल ना बस पटकनी, आपल्याला उशीर होतोय ना. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की हो बसते आणि ती पटकन रिक्षात बसते आणि भैया चला असं बोलते. आणि इथून ईश्वरीच्या दरवाजाला टाळं लागलेलं असतं आणि त्या सगळीजणी आता पूजेसाठी तिच्या दुकानावर पोचलेले असतात.
इथे अर्णवची गाडी देखील निघालेली असते एअरपोर्टला जाण्यासाठी. ईश्वरी ही तिच्या त्या जागेवर येते आणि सगळीकडे छान असं डेकोरेशन केलेलं असतं. ते पाहून तिचं मन भरून येतं, परंतु या जागी एका व्यक्तीची खूप कमी आहे, ती म्हणजे अर्णव, हे तिच्या लक्षात येतं. आत्या, नमू आणि सुप्रिया तिघीजणीही पूजेची मांडणी करत असतात. ईश्वरीचं लक्ष मात्र कुठेच नसतं. त्याच वेळेला आता ईश्वरी विचार करते की जर यावेळेला अर्णव सर आले असते तर. त्याच वेळेला आता सगळे पाहुणे हे यायला सुरुवात झालेली असते. जे आमंत्रण असतात ते सगळे पाहि-, पाहुणे येत असतात आणि आत्या सगळ्यांचं स्वागत करत असते. ईश्वरी आता हातात फोन घेते आणि अर्णव सरांना फोन करू का असा विचार करायला लागते आणि नंतर मनातच म्हणते की नाही, मी फोन नाही, सरांना मेसेजेस करते. मोबाईल घेते आणि I miss you sir असा मेसेज ती आता करायला लागते आणि तो मेसेज करत असताना ती विचार करते की हा मेसेज मी सरांना पाठवू का, परंतु ती पुन्हा तो मेसेज पूर्ण मागे बॅक करून घालवून टाकते आणि नंतर पुन्हा फोन बाजूला ठेवते. खरं तर ती तो मेसेज करतच नाही. नंतर आजूबाजूला जे पाहुणे आलेले असतात त्यांच्याबरोबर ती गप्पा मारते आणि त्याच वेळेला आता आत्या म्हणते की चला, पूजेची ना सगळी तयारी झालेली आहे आणि मग हे असं इथे नारळ ठेवूया, गणपती बाप्पा विराजमान आहे, सगळी तयारी आहे. तेवढ्यात राकेश येतो आणि म्हणतो की चला, मी पण आता आलेलो आहे, मला सांगा काय काम करायचं ते. तेव्हा आता आत्या राकेशकडे बघतच राहते आणि म्हणते की अरे वा राकेशजी, तुम्ही तर इतके छान तयार होऊन आलायत, मग आज ना तुम्ही काहीही काम करायचं नाही, तुम्ही फक्त इथे पूजेसाठी थांबा. तेव्हा तो म्हणतो की असं कसं आत्या, अहो हे ईश्वरीजींचं बिझनेस सुरू होतंय म्हणजे आपल्या घरातलंच कार्य आहे ना, मग आपल्या घरातल्या कार्यामध्ये काही काम करायला नको का? सगळं काही व्यवस्थित तर केलंय तुम्ही, पण मला काम तर करण्याची संधी मिळालीच पाहिजे. त्यावेळेला आता लगेच सगळेजण हसायला लागतात आणि मग नम्रता आणि आत्या म्हणते की हो हो, आपल्या घरातलंच आहे अगदी कार्य, म्हणून तुम्ही छान एन्जॉय करा. तेव्हा आता ईश्वरी ही छान सगळ्यांशी गप्पा मारत असते आणि खूप आनंदात असते. तेव्हा राकेश तिच्याकडे तिथूनच बघतो आणि म्हणतो की माझी इंदोरी जिलेबी या पिवळ्या कलरच्या साडीमध्ये अगदी इंदोरी जिलेबीसारखीच वाटत आहे. आणि तो तिच्याकडे अगदी वर खाली पाहतच राहतो, कारण ईश्वरी त्या साडीमध्ये खूपच सुंदर दिसत असते. आणि त्याच वेळेला तो म्हणतो की बरं झालं अर्णव आला नाहीये आणि म्हणूनच मला इथे अगदी मस्तपैकी आनंदाने मिरवता येते. तेवढ्यातच ईश्वरीचं लक्ष राकेशकडे जातं आणि तो पटकन बाजूला वळून आत्याशी गप्पा मारू लागतो. तर आता सुप्रिया म्हणते की बघितलं आत्या, सगळं तयार आहे, म्हणजे पूजेसाठी वाढवण्यासाठी नारळ तयार आहे, हे गणपती बाप्पाची मूर्ती तयार आहे, सगळं शेगडी वगैरे आता सगळं तयार आहे, त्यामुळे आपल्याला पूजेला सुरुवात करायला काहीच हरकत नाहीये, हो ना? तेव्हा मग त्यावर आता नमू म्हणते की हो अगं इशू ये, आपण पूजेला आता सुरुवात करूया, तसेही सगळे पाहुणे जमलेले आहेत.
तेवढ्यातच ईश्वरी येते आणि म्हणते की वा, एकदम बढिया तयारी करून टाकली आहे सगळ्यांची तुम्ही. तेव्हा मग सगळेजण हे खूप आनंदाने ईश्वरीचं कौतुक ऐकण्यासाठी तयार असतात. आणि मग इशूच्या मनात एक गोष्ट येते, ती म्हणते की आई नमो आत्या, नमोताई आत्या, काही दिवसांपूर्वी म्हणजेच अगदी या आठवड्यापूर्वी जर मला कोणी सांगितलं असतं की तू एक खूप मोठा बिझनेस ओपन करणार आहेस आणि त्याचे तू उद्घाटन करणार आहेस, आणि असं जर मला कोणी सांगितलं असतं ना तर मी त्या माणसाला पागल बोलून त्याच्यावर हसले असते. परंतु बघा ना किती कमी वेळामध्ये हे सगळं झालं आहे आणि आज मी माझ्या स्वतःच्या बिझनेसचं ओपनिंग करते, तेही छान आजच्या दिवशी. त्याचा मला खरंच खूप आनंद होतोय आणि मला खरंच विश्वास बसत नाहीये की इतक्या कमी वेळामध्ये मी माझा स्वतःचा बिझनेस सुरू करत आहे. त्यावेळेला मग आता सुप्रिया म्हणते की हो इशू, अगं खरंच आम्हाला तुझा खूप अभिमान वाटतोय की या सगळ्यामध्ये इतक्या छोट्या वेळात आणि इतक्या छान कालावधीमध्ये तू हा बिझनेस सुरू करण्याची धमक दाखवली आहेस आणि तुझ्यामध्ये ती मेहनत आहे बाळा, आणि म्हणून तू हे सगळं अगदी आनंदाने करणार आहे आणि मला चांगलंच माहीत आहे की तुझा हा बिझनेस हा अगदी व्यवस्थितपणे सुरू होणार आहे. त्यामुळे मग आता आपण जास्त वाट बघायला नको, आपण पूजेला सुरुवात करूया का? चल म्हणजे ना आपण आता गणपती बाप्पाच्या या पूजेला सुरुवात करूच या. त्याच वेळेला आता ईश्वरीचा चेहरा जरासा पडलेला असतो आणि नंतर मग आता ईश्वरी म्हणते की आई अगं आपण थोडा वेळ वाट बघूया का? कसं आहे ना, मला असं वाटतंय ना, माझ्या मनाला असं जाणवतंय की अर्णव सर ना आज इथे येणार आहेत. त्यावेळेला लगेच आत्या बोलून जाते की अगं कसे येणार आहेत ते आणि कशाला त्यांची वाट बघायची आहे, तसंही त्यांनी सांगितलंय ना की ते नाही येऊ शकणार आहेत, बाहेर जाणार आहेत, मग उगीच कशाला थांबायचं आहे. तेव्हा मग ती म्हणते की नाही, माझ्या मनाला असं वाटतंय की ते नक्कीच येणार आहेत, आपण जरा एक पाच मिनटं वाट बघूया ना, पाच ते दहा मिनटं, नंतर मग पूजेला सुरुवात करूया. त्यावेळेला मग नम्रता म्हणते की बरं ठीक आहे. आता त्यावर नमूला ती बोलते आणि नंतर सुप्रिया पण म्हणते की बरं ठीक आहे, आपण बघूया वाट पाच मिनटं. मग इकडे तिकडे असेच ते पाच मिनटं घालवत असतात. तेव्हा राकेश विचार करतो की काय ह्यांचं, नाही तो अर्णव तर आता येणारच नाहीये, परंतु या ईश्वरीला असं का वाटतंय की तो अर्णव येणार आहे म्हणून? तसंही त्याने सांगितलेलंच आहे ना की तो येणार नाहीये, मग कशाला त्याची वाट बघायची आहे, आणि तो अर्णव इथे नाहीये म्हणून तर मी इथे छान हिच्या पूजेमध्ये मिरवू शकतोय ना, असा विचार राकेश करत असतो. आता ईश्वरीने आपण पाच मिनिटं थांबूया म्हटल्यावर त्याचा आणि आत्याचा चेहराच पडलेला असतो, दोघंही गप्प असतात. तेवढ्यातच आता राकेश विचार करतो की काही झालं तरीही तो अर्णव काही येणार नाहीये आणि मिस इंदोर ही जी काही पूजा आहे ती माझ्याबरोबरच करणार आहे, असं ती आनंदाने म्हणत असते. आणि सगळ्यांनी पाच मिनिटाची वेळ दिलेली असते अर्णव येणार म्हणून. ईश्वरीचं मन तिला सांगत असतं की आपण जरा थांबूया.
म्हणून अगदी पाच ते पाच मिनिटांपासून दहा मिनिटांपर्यंत सगळेजण अगदी थांबलेले असतात. परंतु ईश्वरी ही म्हणते की थांबूया आपण, जरा थोडा वेळ थांबूया, मला ना असं वाटतंय मनाने खरंच की सर येणार आहेत, असा अगदी आशावाद तिला लागून राहिलेला असतो. म्हणून बाकीचे सगळेही तिच्यासाठी अगदी थांबलेले असतात. परंतु इथे आता नमो आणि सुप्रिया ह्या पूजेच्या ताट घेऊनच तयार असतात आणि आत्या आणि राकेश गप्पा मारत असतात. तेव्हा मग आता सगळे पाहुणे हे आजूबाजूला कुजबुजत असतात की अजूनही पूजेला सुरुवात झालेली नाहीये. आणि तेवढ्यातच आता नमूला सुप्रिया समजावून सांगत असते, ईश्वरी ही सारखी बाहेरपर्यंत जाऊन बघून येते, परंतु अर्णव आलेला नसतो. तेव्हा आता नम्रता म्हणते की अगं इशू, आपण एक काम करूया, आता अर्णव सर तर आलेलेच नाहीयेत आणि ते तसे येणार नाहीयेत, त्यांनी सांगितलंय ना आपल्याला की ते दिल्लीला एका अर्जंट कामासाठी जात आहेत, मग आपल्यालाही पूजेला सुरुवात करावीच लागेल ना, अजून अर्णव सर आलेले नाही, आपण वाटल्यास एक काम करूया, अगं अर्णव सर जेव्हा बाहेरून येतील ना दिल्लीवरून परत, तेव्हा ते पहिले इथेच आपल्याच ऑफिसमध्ये येतील की नाही बघ तू, त्यामुळे तू नको चिंता करूस, तू आपण आता एक काम करूया, आपण ही पूजा आटपून घेऊया, असं ती बोलून दाखवते. आणि सगळेजण खोळंबलेत ना असं बोलल्यावर आता इशूचाही नाईलाज होतो. ती म्हणते की ठीक आहे चालेल. आणि आता राकेशलाही मजाच वाटते की चला फायनली आता पूजेला सुरुवात होणार आहे. सुप्रिया म्हणते की चला जयू आत्या चला. तेव्हा आत्या येते आणि म्हणते की हे बघ इशू, अगं तुझ्या हातात ही पूजेची थाली घे. आणि आत्या सगळ्यांना आवाज देते की चला चला रे, पूजा करण्याची वेळ आलेली आहे. मग सगळे जमतात आणि चार विडे पाना पान आणि सुपारीचे काढून ठेवलेले असतात. त्या विड्यांवर हळद कुंकू आत्या तिला व्हायला सांगते आणि नंतर प्रत्येक पानावर ती तिला फूल ठेवायला सांगत असते. आणि आत्या आणि सुप्रिया जसं सांगतायत तसं ईश्वरी पूजा करत चाललेली असते. अगदी प्रसन्न मनाने तिची ती पूजा सुरू असते, परंतु कुठेतरी वाटत असतं की अर्णव हा नक्कीच येणार आहे. ईश्वरी ते सगळं अगदी मनापासून छानपैकी करत असते. आणि मग सुप्रिया सांगते की ते बघ आपल्या गणूबाप्पाची मूर्ती आहे ना, तिथे पण एक फूल ठेवून दे. आणि मग ती तिथे पण एक फूल ठेवून देते. आणि त्यानंतर मग आता ईश्वरीने पूजेला ऑलमोस्ट सुरुवातच केलेली असते. तेवढ्यातच आता ती मागून तिला आवाज ऐकायला येतो की हार्टिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स मिस इंदोर. असा आवाज ऐकल्यानंतर ईश्वरी आता खूप चकित होते. आरतीचं ताट घेऊन ती गणपतीची आरती करायला जाणारच असते. तेवढ्यातच तिला तो आवाज आल्याने तिच्या मनामध्ये अगदी छानपैकी स्वर उमटू लागतात की वाह, अर्णव सर आले. आणि मग ती खुश व्हायला लागते. इथे राकेशचा चेहरा मात्र अगदी पाहण्यासारखाच झालेला असतो. त्याचे डोळे अगदी बाहेर यायचेच बाकी राहिलेले असतात. आता ईश्वरी न बोलता मिस इंदोर ही फक्त एकच व्यक्ती बोलते, ते म्हणजे अर्णव. आणि ते सगळ्यांच्याच लक्षात आलेलं असतं. आता ईश्वरीचा चेहरा अगदी नेहमीपेक्षा चमकून निघालेला असतो, कारण अर्णव तिथे आलेला असतो. आता अर्णव हा दरवाजात तिच्यासाठी बुके घेऊन हातात उभा असतो. आता सगळेजण मागे होतात आणि मागे बघतात तर तिथे अर्णव आलेला असतो. आता अर्णवला पाहिल्यानंतर सगळेजण अगदी आश्चर्यचकित होतात की इतका मोठा बिझनेसमॅन हा इथे आलेला आहे. सगळे त्याला बघत असतात आणि त्याच वेळेला राकेश आणि आत्या दोघीजणही चकित होतात आणि रागानेच त्याच्याकडे बघत असतात.
आता हा कसा आला असा विचार त्याला पडलेला असतो. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की अर्णव सर तुम्ही. तेव्हा मग ईश्वरीचं जे म्हणणं असतं ते खरं झालेलं असतं. हे सगळं सुप्रियाला आणि नम्रताला कळलेलं असतं. आणि तेवढ्यातच आता इथे अर्णव हा ईश्वरीकडे अगदी हसत बघत असतो. तोही ईश्वरीकडे आल्यामुळे खूप खुश होत असतो. आणि राकेश तेवढ्यातच पटकन खाली सगळ्यांच्या मागे लपतो आणि विचार करतो की हा हा इथे कसा काय आला, हा तर येणार नव्हता ना, मग हा इथे पोचला तरी कसा, असा विचार राकेशच्या डोक्यामध्ये यायला लागतो. तेवढ्यातच आता ईश्वरी ही त्याच्याकडे येते आणि म्हणते की अर्णव सर खरंच काय बढिया सरप्राईज दिले तुम्ही, तुम्ही इथे आलात. तेव्हा मग ती धावत धावत त्याच्याकडे जाते आणि त्या पूजेचं ताट तिथेच ठेवून त्याच्यापर्यंत ती पोहोचते. तेव्हा मग सुप्रिया देखील आनंदाने त्यांच्याकडे बघत असते. तेव्हा मग तो म्हणतो की हो मिस इंदोर आलो, मी तुझ्या बिझनेसच्या ओपनिंगसाठी इथे येऊन पोहोचलो. तेव्हा ईश्वरी खूप खुश झालेली असते आणि म्हणते की sir thank you, thank you very much, तुम्ही इथे आलात म्हणून. आणि ईश्वरीचा चेहऱ्यावरचा आनंदही अर्णवला दिसतो आणि तो म्हणतो की मिस इंदोर हे घे, तुझ्यासाठी पर्सनली मी आणलेलं आहे हे, तुझ्यासाठी तुझ्यासारख्या बिझनेस वुमनसाठी हे. आता आज तू या बिझनेसची ओपनिंग करतेस, उद्या जाऊन तुझा बिझनेस हा खूप मोठा होणार आहे, त्यासाठी तुला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा, हार्टिएस्ट कॉंग्रॅच्युलेशन्स. तेव्हा ईश्वरी देखील Arnav sir thank you very much असं बोलते आणि म्हणते की अर्णव सर मला खरंच कुठेतरी मनात वाटतच होतं की तुम्ही येणार आहात आणि तुम्ही आलात. तेव्हा मग ईश्वरीचं ते बोलणं ऐकल्यानंतर अर्णवला खूप आनंद होतो. फायनली तो इथे पूजेला पोचला याने तिलाही आनंद झालेला असतो आणि अर्णवलाही तेवढाच आनंद तिच्या चेहऱ्यावर बघून झालेला असतो. नंतर मग राकेश हा तिथे जे कपाट असतं म्हणजेच जे लाकडाचे कपाट ठेवलेले असतात डबे ठेवण्यासाठी, तिथून तो हळूहळू निसटण्याचा प्रयत्न करत असतो आणि तिथून मागच्या साईडला दरवाजा असतो तिथून तो बाहेर पडत असतो. आणि आता त्या दरवाजाला उघडून हळूच तो बाहेर पडतो. ईश्वरी, अर्णव आणि बाकीच्यांच्या गप्पाही सुरू असतात. आता राकेश बाहेर येतो आणि म्हणतो की हा अर्णव इथे पोचला तरी कसा, हा तर तिकडे दिल्लीला जाणार होता ना, मग अचानक हा इथे तडमडला कशाला, असा विचार तो करत असतो. त्याच वेळेला मग आता ईश्वरी ही विचारते, परंतु अर्णव सर तुम्ही तर दिल्लीला जाणार होतात ना, काय झालं? तेव्हा त्यावर तो म्हणतो की हो मी दिल्लीला जाणार होतो, परंतु मी एअरपोर्टवर पोहोचतच असताना त्या क्लायंटचा मला कॉल आला की मला या आलं नाही चालेल, म्हणजेच मला पर्सनली यायला जमलं नसेल तरी चालेल, म्हणूनच मी तिथे आकाशला पाठवलं आणि मी इथे थेट निघून आलोय. तेव्हा सुप्रिया म्हणायला लागते की हे अगदी उत्तम केलंस बघ अर्णव, म्हणजे ना चला आज तुझा इथे येण्याचा योग हा होताच, असं म्हणून ती हसायला लागते. आणि राकेश विचार करतो की आता मी काय करू, ह्या अर्णवपासून मला वाचायला पाहिजे, जर मी अर्णवला दिसलो तर मात्र प्रॉब्लेमच झाला म्हणून समजायचा.
तेव्हा आता पूजेला सुरुवात केली जाते आणि ईश्वरी म्हणते की आई नारळ. तेव्हा मग सुप्रिया म्हणते की हे बघ अर्णव, आता हा नारळ घे आणि हा नारळ तुला इथे आता वाढवायचा आहे. त्यावर अर्णव म्हणतो की मी. तेव्हा ईश्वरी म्हणते की हो सर तुम्हीच, आणि ना यावेळेला मी तुमचं काहीही ऐकून घेणार नाही. मागच्या वेळेला तुम्ही माझ्याकडून वाढवून घेतला होतात, आता आजच्या या दिवशी तुमच्याकडून नारळ वाढून घ्यायचा आहे मला. त्यावर सुप्रिया पण म्हणते की हो अगदी बरोबर बोलते रे ईश्वरी, कारण ना अर्णव तुझ्यासारख्या हुशार आणि सक्सेसफुल आणि गुणी बिझनेसमॅनच्या हातून जर नारळ वाढवला गेला तर त्याचे आशीर्वाद माझ्या ईशूलाही मिळतील आणि ईश्वरी पण अगदी तुझ्यासारखी नाही परंतु अगदी उत्तमच बिझनेसवुमन होईल, आम्हाला खात्री आहे, त्यामुळे तुझ्या हातूनच हा नारळ वाढवला गेला पाहिजे असं ती बोलत असते. त्याच वेळेला मग आता ईश्वरी पण लगेच त्याच्याकडे बघायला लागते आणि म्हणते की हो अगदी बरोबर आहे. ईश्वरी अर्णव एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात. त्याच वेळेला आता इथे लगेच ईश्वरी म्हणते की हो चला आजच्या आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्या बिझनेसची ओपनिंग होते आणि आज चांगला दिवस आहे. मग ईश्वरी म्हणते की चला अर्णव सर हा नारळ वाढवा आणि मग आपण देवाचं नाव घेऊन सुरू करूया. ती म्हणते की पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय असं बोलून आता तो नारळ वाढवतो आणि त्यानंतर लगेच आत्या म्हणते की गणपती बाप्पा मोरया आणि सगळेजण आता जोरजोरात टाळ्या वाजवायला लागतात. अर्णव हा तो नारळ वाढवतो आणि मग नारळ वाढवल्यानंतर सुप्रिया त्याला दोन्ही बाजूनं चौरंगाच्या नारळ ठेवायला सांगते आणि सगळेजण आता जोरजोरात टाळ्या वाजवत असतात. फायनली तिच्या बिझनेसचं ओपनिंग झालेलं असतं आणि त्यानंतर मग आता पटकनच नारळ ठेवल्यानंतर सगळेजण अगदी त्यांच्या जवळ आलेले असतात आणि आत्या मुद्दामच बोलून दाखवते की खरं तर ना हे कार्य राकेशजींच्या हातून घडायला हवं होतं, परंतु राकेशजी आहेत तरी कुठे असं म्हणून आता इकडे तिकडे सगळे बघायला लागतात. तेव्हा आता ईश्वरी ही राकेशकडे बघतच नसते, तिचं सगळं लक्ष हे अर्णवकडे असतं. त्यावेळेला मग आता सुप्रिया म्हणते की हो ना खरंच, म्हणजे आता तर इथे होते ते आणि अचानक कुठे गायब झाले आणि कुठेतरी गेले असतील. तेव्हा मग आत्या म्हणते की अगं कुठेतरी नाही, त्यांना कामाचं व्याप केवढं असतं, गेले असतील काहीतरी बाहेर बोलायसाठी असं म्हणून ती आता तेवढी वेळ मारून नेते. अर्णव ईश्वरी मात्र एकमेकांकडे बघतच राहिलेले असतात. तेवढ्यातच राकेश हा बाजूने पास होतो. ईश्वरी आणि अर्णवचं लक्ष तिकडे जातं. तेव्हा ईश्वरी बोलते की राकेशजी, आणि मग अर्णव म्हणतो की राजेश जीजू. तेव्हा आता ईश्वरी अर्णव एकत्रच बोलल्याने त्यांना समजत नसतं की नेमकं तिथून गेलंय तरी कोण. तेव्हा अर्णव म्हणतो की मला असं का वाटतंय की इथून राजेश जीजू पास झालेत, म्हणजे ईश्वरी पण आता म्हणाली की हे राकेशजी होते आणि इथून त्याच वेळेला मला ते राजेश जीजू असल्यासारखे वाटले, असं का होतंय? It's just a coincidence की आणखी काही आहे? दोघंजणही एकाच वेळी आम्ही दोघंही का बोललो, नक्की काय आहे असा आता विचार तिथे तिला पडलेला असतो. आणि राकेश हा तिथेच दरवाजाच्या बाजूला लपून उभा असतो आणि त्यालाही आता कोंडीत पकडल्यासारखं झालेलं असतं, कारण एकाच वेळी अर्णव आणि ईश्वरी दोघांनीही त्याला बघितलेलं असतं. आणि त्याच वेळेला तो बाहेर उभा असतो आणि गण बाहेर जी माणसं असतात ती सगळी इकडे तिकडे छान गप्पा मारत असतात. त्याच वेळेला राकेश हा काही तिथून पळत सुटतो, कारण त्याला माहीत असतं निघण्याशिवाय काही पर्याय नाही. एका मुलीला त्याचा धक्का लागतो, तो सॉरी सॉरी बोलतो आणि पटकन गाडीजवळ धाव घेत असतो. तेव्हा मग आता आत्या म्हणत असते की नाही गं, अगं त्यांचं ना काहीतरी काम असेल म्हणून ते बाहेर गेले असतील, त्यांचा फोन वगैरे सुरू असेल क्लायंटसोबत. तेव्हा लगेच अर्णव म्हणतो की नाही नाही म्हणजे त्यांचा फोन सुरू नव्हता, ॲक्च्युली ते असेच होते, बाहेरच होते. तेव्हा मग ईश्वरीला अर्णव म्हणतो की मिस इंदोर मी जरा एक काम करतो, मी पटकन जाऊन येतो. तेव्हा मग ईश्वरी म्हणते की हो ठीक आहे चालेल. आणि मग अर्णव आता बाहेर येत असतो आणि बाहेर आल्यानंतर तो गाडीवर त्याला बसलेला बघतो आणि आवाज मागून देतो की राकेशजी. आता राकेशजी असा आवाज दिल्यानंतर तिथे अर्णव अर्णवचा आवाज आल्यावर तो आणखीनच घाबरलेला असतो आणि गाडी त्याची सुरूच होत नसते. तो स्टार्टर मारत असतो परंतु त्याची गाडी काही सुरूच होत नसते. आता अर्णव हा धावत धावत राकेशपर्यंत आलेला असतो आणि राकेशला अगदी दरदरून घाम फुटतो, कारण जर काही प्रॉब्लेम झाला आणि जर याने मला पकडलं तर मात्र माझे वांदेच लागले अशी भीती त्याला वाटलेली असते. तेवढ्यातच अर्णव त्याच्यापर्यंत पोहोचतो देखील आणि त्याच्या खांद्यावर हात ठेवतो आणि राकेशजी असा आवाज त्याला देतो. आता मात्र पूर्णपणे राकेश घाबरतो, कारण तिथे आता त्याची पोल खोलण्याची वेळ आली की काय. अर्णवला तो काचेतून बघतो गाडीच्या आणि अर्णव त्याच्याकडे अगदी बघत बघायला बघत असतो की कोण आहे हा राकेश. तेवढ्यात ईश्वरी जोरात किंचाळते आणि जोरात किंचाळण्याचा आवाज आल्याबरोबर अर्णव घाबरतो आणि त्या दिशेने दुकानाच्या धाव घेतो आणि ईश्वरीला विचारतो की काय झालं मिस इंदोर, एवढी का ओरडली? तेव्हा ती म्हणते की अहो सर बघा ना समोर काय आहे, चिपकली आहे चिपकली. तेव्हा सगळे हसायला लागतात. अर्णव म्हणतो की ईश्वरी अरे आर you mad, तू त्या एका पालीला घाबरतेस? तेव्हा ती म्हणते की सर बघा ना ती कशी आहे, पाल आपल्या अंगावर वगैरे आली तर? तेव्हा तो म्हणतो की मिस इंदोर एरवी तर तू इतक्या हिमतीच्या बाता मारत असते आणि साध्या तू पालीला घाबरते. तेव्हा ती म्हणते की सर पालीला म्हणजे काय, मला जर वाटते भीती तर वाटते ना, त्याच्यामध्ये इतकं काय आहे, आणि मी माणूस आहे, मी कुठल्याही गोष्टीला घाबरू शकतेस ना, मग त्याच्यामध्ये इतकं काय? आणि त्यावर तो म्हणतो की मिस इंदोर पण तू इतकी ओरडलीस आणि ना मला तर वाटलं की तू डायनोसॉरच बघितलास की काय. तेव्हा ईश्वरी म्हणते की सर आणि जर मी डायनोसॉर बघितला असता ना तर मी इथे आता बेशुद्ध होऊन पडलेच असते, पालीमुळे माझी ही हालत झाली. तेव्हा मग आता अर्णव म्हणतो की खरंच Miss Indore you are impossible. आणि पुन्हा दोघांचे वाद सुरू होतात. तेव्हा सुप्रिया म्हणते की अरे अर्णव ईश्वरी झालात का तुम्ही दोघे पुन्हा सुरू, झाली का तुमची भांडणं सुरू? असं म्हटल्यावर आता ईश्वरी आणि अर्णव दोघे एकमेकांकडे हात दाखवतात आणि म्हणतात की मग कुठे हीच. तेव्हा लगेच पुन्हा ते दोघे एकमेकांकडे बघून हसायला लागतात. दोघांना लक्षात आलेलं असतं की पुन्हा भांडण लागण्याला सुरुवात झालेली आहे. तेवढ्यात दोघे एकमेकांना सावरतात. तेव्हा आता लगेच आत्या म्हणते की बरं इशू चला अगं आता पुढच्या गोष्टी करून घेऊया का आपण, आपली अर्धवट राहिलेली पूजा पूर्ण करूया का, असं म्हणून आता ईश्वरी त्याच्याकडे अगदी खुन्नसने बघते आणि आतमध्ये निघून येत असते.
आणि त्याच वेळेला अर्णव आता ईश्वरीकडे बघून घा हसतो, कारण त्याला कळलेलं असतं ईश्वरी ही साध्याशा पालीला घाबरते. आणि तो विचार करतो की मिस इंदोर या छोटूशा पालीला घाबरली आणि गालातच हसत असतो. समोर बघतो तर तिथून राकेश निघून गेलेला असतो. आणि मग त्यावर अर्णव विचार करतो की मला असं का वाटलं की राकेश आणि राजेश हे दोघं सेमच आहेत. नंतर मग ईश्वरीचं सगळी पूजा वगैरे आटोपलेली असते. ईश्वरी ही कामगारांना पैसे देते आणि म्हणते की हे घ्या, आजचा तुमचा हा जो काही पगार आहे तो, आणि तुमचं डेकोरेशन एकदम बढिया झालेलं बरं का दादा. तेवढ्यातच आता अर्णव हा आत बाहेर येतो आणि त्याच्या हातात पिशव्या असतात. ईश्वरी म्हणते की अर्णव सर हे पिशव्या ठेवा. तेव्हा तो म्हणतो की अगं हरकत नाही, आणि तसंही मी आता इथे जे काही आलोय ते सात्विक फॅशनचा सीईओ म्हणून नाही तर तुझा फ्रेंड बनून आलोय, समजलं? तेव्हा ईश्वरी म्हणते की ओके माय फ्रेंड जी. आणि मग ती दरवाजाला लॉक लावण्यासाठी म्हणून चाललेली असते. तेव्हा मग अर्णव म्हणतो की मिस इंदोर आता तुला कसं वाटतंय? तेव्हा ईश्वरी म्हणते की आता मला अगदी छान वाटतंय, खूपच सुंदर वाटतंय, हे सगळं जे काही चालू आहे ना त्यामुळे मी खूप आनंदामध्ये आहे, असं ईश्वरी त्याला बोलत असते. अर्णव ईश्वरीला म्हणतो की मिस इंदोर मला सांग की तू माझी वाट बघत होतीस का? त्यावेळेला मग आता ती म्हणते की हो, आणि ती मान डुलावते. आता ईश्वरी माझी वाट बघत आहे हे ऐकल्यानंतर अर्णवलाही खूप आनंद झालेला असतो आणि तो तिच्याकडे बघतच असतो, कारण ईश्वरी ही माझी पूजेसाठी वाट बघते याचा आनंद त्याच्या चेहऱ्यावरती अगदम एकदम वेगळाच पसरलेला असतो. ईश्वरी त्याला बोलून दाखवते की अर्णव सर मला माहीतच होतं तू येणार, तुम्ही येणार, कारण माझ्या मनाला माझं मन सांगत होतं की हे सगळं नक्कीच होणार आणि तुम्ही येणार. पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की ईश्वरी अर्णवला सांगत असते की अर्णव सर तुम्हाला माहिती आहे का की तुम्ही ना राकेशजींना भेटायला हवं होतं, ते एकदम बढिया माणूस आहे आणि एकदम चांगले इन्सान आहेत, तुम्ही त्यांना भेटला असतात तर तुम्हाला ते स्वतःच वाटले असतं की ते किती चांगले आहेत म्हणून, तुम्हाला पण ते आवडले असते. त्यावर लगेच आता अर्णव तिच्याकडे बघतो आणि तिला विचारतो की मिस इंदोर तुम्हाला पण म्हणजे म्हणजे तुला पण राकेशजी आवडतात का? असं विचारल्यावर ईश्वरी म्हणते की हो, मलाही राकेशजी आवडतातच. आता हे वाक्य ऐकल्यानंतर त्याच्या पायाखालची जमीनच हादरते, कारण ईश्वरीला राकेश आवडतो आणि राकेशची त्या घरामध्ये इतकी चर्चा आहे पाहून अर्णवला जरा भीती वाटत असते. तेव्हा ईश्वरी ही भरपूर घाबरते. हे सगळं उत्तर देत असताना खरं तर तिचा चेहरा पडलेला असतो, परंतु अर्णवला यामुळे खूप धक्का बसतो की हे सगळं ईश्वरी बोलते आणि तिला राकेश आवडतो. आणि नंतर आता ईश्वरी म्हणते की अर्णव सर कसला विचार करताय, चला पटकनी. आणि त्याचबरोबर आता अर्णवच्या मनामध्ये आता पुन्हा दुःख आलेलं असतं, कारण त्याला तिला राकेश आवडतो हे त्याने ऐकलेलं असतं. नंतर अर्णव ईश्वरीच्या घरी त्या पिशव्या देण्यासाठी आलेला असतो. तेव्हा दरवाजात तो शूज काढत असताना आत्या आणि सुप्रियाचं बोलणं त्याच्या कानावर पडतं. आत्या म्हणत असते की मला तरी असंच वाटतंय की ना आपण लवकर राकेशजी राकेशजींना या सगळ्याबद्दल त्यांच्या कानावर घातलं पाहिजे. म्हणजे राकेशजींसारखा चांगला माणूस ना आपल्याला शोधून पण सापडणार नाही. या प्रकरणात आपल्याला लवकरात लवकर पुढे गेलं पाहिजे. आणि मग आता हे ऐकल्यावर अर्णवला धक्काच बसतो. त्यावर सुप्रिया म्हणते की ठीक आहे, आता तुम्ही बोलतच आहात जयुवत्या, तर मी एक काम करते, हे सगळं ना फोनवर ईश्वरीच्या बाबांबरोबर बोलून घेते आणि मग त्यांना इकडे बोलावून घेऊन त्यांनाच काय ते मी ईश्वरीबरोबर या बाबतीत बोलायला सांगते की ईश्वरीच्या बाबतीत काय निर्णय घ्यायचा आहे हे ते ठरवतील. म्हणजे राकेश आणि ईश्वरीच्या बाबतीत जे काही बोलायचं आहे ते ईशूचे बाबाच बोलतील असं दोघेही ठरवतात. आणि हे ऐकल्यानंतर अर्णवला मात्र धक्का बसतो. आता अर्णव हा ईश्वरी आणि राकेशला लांब करण्यासाठी नेमकं काय काय करणार पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच मालिकांचे अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.